आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. पहाटेच्या सुमारास आलेल्या दोन हल्लेखोरांनी एका बिल्डरच्या घरावर गोळीबार केला. या गोळीबाराच्या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर तो व्हायरल होत आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस CCTV कॅमेऱ्याच्या आधारे अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या दिंडोरी रस्त्यावर एक नामवंत बिल्डराचं घर आहे. शुक्रवारी पहाटे 4 वाजेला त्याच्या घरावर अज्ञातांनी गोळीबार केला आणि दगडफेक केली. गोळीबारानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळाहून पळून गेले. मात्र भल्या पहाटे अशा प्रकारे गोळीबार केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. या गोळीबाराचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हायरल व्हिडिओत दोन तरुण पहाटे 4 वाजेच्या सुमारास बिल्डर राहत असलेल्या परिसरात आले. दोघांनी आपली ओळख लपवण्यासाठी तोंडाला कपडा बांधला होता. दरम्यान एकाने बंदूक काढून बिल्डरच्या घराच्या दिशेने गोळीबार केला, तर दुसऱ्या हल्लेखोराने दगडफेक केली. गोळीबार केल्यानंतर आरोपी घटनास्थळाहून पळून गेले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.